नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट येथे काँग्रेस, भाजप, रासप, वंचित आघाडी व सर्वच उमेदवारांच्या प्रचाराची सांगता. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा प्रचार हा दिनांक 18 नोव्हेंबर रोजी बंद झाला. गेल्या 15 दिवसापासून भाजपा, काँग्रेस, वंचित आघाडी, रासप, मनसे आदींसह विविध राजकीय पक्षांचा तसेच अपक्ष उमेदवारांचा प्रचार सुरू होता. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला होता. या प्रचाराचा समारोप सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी शासकीय नियमाने करण्यात आला. अक्कलकोट शहरातून भाजपा, महायुती, काँग्रेस महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी, रासप यांच्याकडून भव्य पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारार्थ भव्य अशी पदयात्रा काढण्यात आली. अक्कलकोट शहरातील विविध भागातून ही पदयात्रा संपन्न झाली. या भव्य पदयात्रेत माजी मंत्री उमेदवार सिद्धाराम म्हेत्रेंसह महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते. भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची भव्य अशी पदयात्रा शहरातून काढण्यात आली. या पदयात्रेत महायुतीचे नेते, पदाधिकारी, नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी भव्य अशी पदयात्रा काढली. या पदयात्रेत वंचित बहुजन आघाडीचे नेते, कार्यकर्ते, नागरिक सहभागी झाले होते. रासपचे उमेदवार सुनील बंडगर यांनीही अक्कलकोट शहरातून पदयात्रा काढून जोरदार प्रचार केला. भाजप, काँग्रेस, वंचित, रासप यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा समारोप केला. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री JP Nadda यांची जाहीर सभाही बागेहळ्ळी रोडवरील मैदानात घेण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे निरीक्षक सोमनाथ साळुंके यांची सभाही कांदा बाजार येथे पार पडली. जोरदार शक्ती प्रदर्शन करत सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी प्रचाराची सांगता केली. काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्ष कार्यालयासमोर सभा घेऊन प्रचाराची सांगता केली. या सभेला उमेदवार माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी मार्गदर्शन केले.
Audio Jungle.